नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागीर भरती दोन हजार पंचवीस तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न सर्व I am P असणार आहेत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला काय आहे तर सहासष्टवा महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचा विजेता हा कोण बनलेला आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर काही दिवसांपूर्वी बघा महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही अहिल्यानगर, कोणत्या ठिकाणी तर बघा अहिल्यानगर, ज्याचे पूर्वीचे नाव आहे काय तर अहमदनगर, हे अहिल्यानगरचे पूर्वीचे नाव असून त्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे आता तर अहिल्यानगर, अहिल्यानगर असे अहमदनगरचे नामकरण करण्यात आलेले आहे. आणि या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही पार पडली आणि त्यावेळी पर्याय क वेताळ शेळके, वेताळ शेळके यांनी बघा पृथ्वीराज पाटील, कोणाचा तर पृथ्वीराज पाटील यांचा बघा पराभव करून या महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचे बघा विजेतेपद पटकावलेले आहे वेताळ शेळके यांनी. कोणत्या जिल्ह्यातील आहे तर सोलापूर, लक्षात ठेवायचं आहे सोलापूर जिल्ह्यातील आहेत वेताळ शेळके आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीसशे बघा विजेतेपद पटकावलेले आहे. कोणाचा पराभव केला तर पृथ्वीराज पाटील यांचा पराभव केलेला आहे. दुसरा प्रश्न काय आहे तर वक्फ विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत कोणी सादर केलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न, एम बी प्रश्न, यावर शंभर टक्के एक तरी प्रश्न हा विचारला जाईल. तर वक्फ विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत कोणी सादर केलेले असा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क किरेन रिजिजू. किरेन रिजिजू यांनी बघा वक्फ विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत सादर केलेले आहे आणि लोकसभेत, राज्यसभेत तसेच आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देखील हे वक्फ विधेयक पास करत याचे बघा आता कायद्यात रूपांतर केलेले आहे. पूर्ण प्रोसेस आपण इथे कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया. लोकसभेत कोणी सादर केले तर किरेन रिजिजू यांनी लोकसभेत सादर केले. लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत. या लोकसभेत सादर केल्यानंतर यांच्या या वक्फ विधेयकाला पाठिंबा किती जणांनी दर्शवला तर एकशे अठ्ठावीस जणांनी या सॉरी एकशे अठ्ठावीस हे राज्यसभेचं आहे, राज्यसभेचं. लोकसभेचं आपण पाहूया. लोकसभेमध्ये बघा पाठिंबा किती जणांनी दर्शवला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी, किती दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांनी लोकसभेत पाठिंबा दर्शवला, दोनशे बत्तीस जणांनी याला विरोध केला. किती दोनशे बत्तीस जणांनी याला विरोध केला आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांनी पाठिंबा दर्शवला. या दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांच्या पाठिंब्याने बघा लोकसभेत हे वक्फ विधेयक पास झाल्यानंतर ते बघा राज्यसभेमध्ये पास करण्यासाठी पाठवण्यात आले आणि राज्यसभेत देखील हे बघा मंजूर करण्यात आले किंवा पास झाले. राज्यसभेमध्ये एकशे अठ्ठावीस जणांनी पाठिंबा दर्शवला आणि पंच्याण्णव जणांनी विरोध दर्शवला. या एकशे अठ्ठावीस जणांच्या जोरावर राज्यसभेत देखील हे वक्फ विधेयक दोन हजार पंचवीस हे मान्य किंवा पास करण्यात आले. राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर जगदीप धनखड हे राज्यसभेचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो बघा राज्यसभेवर, तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती हे उपराष्ट्रपती असतात, लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांनी लोकसभेत पाठिंबा दर्शवला आणि एकशे अठ्ठावीस जणांनी राज्यसभेत पाठिंबा दर्शवला. महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर या वक्फ विधेयकाला बघा, या वक्फ विधेयकाचा अभ्यास करण्यासाठी एक जे पी सी समिती नेमण्यात आली होती बघा, जे पी सी समिती. तर या जे पी सी समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भारतीय जनता पार्टीचे जगदंबिका पाल. जगदंबिका पाल हे बघा या जे पी सी समितीचे अध्यक्ष होते. सर्व माहिती आपण कव्हर करत आहोत मित्रांनो. त्यानंतर लोकसभेत मंजूर झाले, राज्यसभेत मंजूर झाले. त्यानंतर हे वक्फ विधेयक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवण्यात आले. त्यांनी त्यांनीही देखील बघा यावर स्वाक्षरी करत या वक्फ विधेयकला बघा आता कायद्यात रूपांतर करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, इथे आपण सर्व माहिती कव्हर केलेली आहे. सादर कोणी केले हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तर किरेन रिजिजू यांनी बघा सादर केलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न इथे आपण कव्हर केलेला आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पाहूया, हा देखील महत्त्वाचा प्रश्न, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. प्रश्न काय आहे, म्यानमार देशाला मदत करण्यासाठी भारताकडून कोणते अभियान हे राबवण्यात आले? तर म्यानमार देशामध्ये काही दिवसांपूर्वी बघा भूकंप आला आणि या भूकंप भूकंपग्रस्त देशाला बघा मदत करण्यासाठी पर्याय ब ऑपरेशन ब्रह्मा हे आपल्या भारताकडून अभियान राबवण्यात आले. कोणते? तर ऑपरेशन ब्रह्मा. प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्यानमार देशाला मदत करण्यासाठी भारताकडून कोणते अभियान राबवण्यात आले होते? तर ऑपरेशन ब्रह्मा हे भारताकडून अभियान राबवण्यात आले होते. महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्यानंतर या ऑपरेशनवर महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करू किंवा टेलिग्रामवर याबद्दल मी माहिती पूर्ण अपलोड करून देतो, त्या ठिकाणी आपण ते पाहू शकता. त्यासाठी टेलिग्रामला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लक्ष्य सरकारी असे नाव आहे बघा. पुढचा चौथा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना Sorry Reserve Bank of India म्हणजेच आर बी आय. तर आर बी आयचा स्थापना दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ एक एप्रिलला. तर एक एप्रिल या दिवशी बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयचा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला. याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. आर बी आयची स्थापना झाली होती एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली किंवा एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली आर बी आयची स्थापना झाली होती. आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न स्मिथ हे आर बी आयचे पहिले गव्हर्नर होते. पहिले भारतीय गव्हर्नर जर विचारलं तर पहिले भारतीय गव्हर्नर होते सी डी देशमुख, ज्यांचं नाव आता चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आलेले आहे. त्यानंतर आर बी आय, या आर बी आयचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई. मुंबई या ठिकाणी बघा आर बी आयचे मुख्यालय आहे. सध्याचे गव्हर्नर कोण आहेत आर बी आयचे? तर संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा हे सध्याचे आर बी आयचे गव्हर्नर आहेत. कितवे विचारलं तर सव्वीसावे. सव्वीसावे आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? संजय मल्होत्रा. शक्तिकांत दास यांच्यानंतर संजय मल्होत्रा हे आर बी आयचा कार्यभार सध्या सांभाळत आहेत. त्यानंतर डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पूनम गुप्ता. पूनम गुप्ता यांची बघा आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र हे कितव्या स्थानावर आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड पाचव्या. तर खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र हे पाचव्या स्थानावर आहे. या खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर दिल्ली. दिल्ली या ठिकाणी बघा या खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात आले होते. आणि या खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राने किती पदके जिंकली एकूण? तर त्रेचाळीस. एकूण त्रेचाळीस पदके जिंकत महाराष्ट्र या पदक तालिकेमध्ये पाचव्या स्थानावर आहे. या त्रेचाळीस पदकांमध्ये अठरा सुवर्ण पदक, तेरा रौप्य पदक आणि बारा कांस्य पदक अशी एकूण त्रेचाळीस पदके ही महाराष्ट्राने जिंकलेली आहेत. त्यानंतर पहिल्या क्रमांकावर कोणता आहे? तर बघा पहिल्या क्रमांकावर आहे हरियाणा, ज्याने बघा एकशे चार पदके जिंकलेली आहेत. या खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर हरियाणा हे असून त्याने एकशे चार पदके पटकावलेली आहेत. या एकशे चार पदकांमध्ये चौतीस सुवर्णपदक, एकोणचाळीस रौप्य पदक, एकवीस कांस्य पदक अशी एकशे चार पदके ही हरियाणाने पटकावलेली आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे तमिळनाडू, तिसऱ्या क्रमांकावर आहे उत्तर प्रदेश, चौथ्या क्रमांकावर आहे राजस्थान आणि यामध्ये पाचव्या क्रमांकावर आपला महाराष्ट्र आहे.
पुढचा सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क राहुल पांडे. तर राहुल पांडे यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. महत्त्वाचे चारही पर्याय आपण कव्हर करून घेऊया. बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत. तुहिकांत पांडे हे नुकतंच सेबीचे अध्यक्ष बनले आहेत. बघा सेबीचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तुहिकांत पांडे. हिरालाल समरिया कोण आहेत? तर केंद्रीय माहिती आयुक्त आहेत बघा हिरालाल समरिया. सातवा प्रश्न आहे, भारतातील पहिला नेचर वॉक हा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ मुंबई. तर महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी भारतातील पहिला नेचर वॉक हा सुरू करण्यात आलेला आहे. आता मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी? तर मलाबार हिल, मलाबार हिल्स या ठिकाणी बघा या पहिल्या नेचर वॉकचे उद्घाटन करण्यात आलेले आहे मुंबई या ठिकाणी, मुंबईमधील मलाबार हिल्स या ठिकाणी. आठवा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न, यावर देखील शंभर टक्के प्रश्न विचारला जाईल, स्टार मार्क करून ठेवा. तर सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले मुंबई पोलीस दलातील उपनिरीक्षक तुकाराम ओंबळे यांचे स्मारक हे कोठे उभारण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे? तर काही वर्षांपूर्वी बघा सव्वीस अकरा जो काही दहशतवादी हल्ला झाला होता बघा, तर त्यावेळी भरपूर आपले पोलीस जवान आहेत बघा ते शहीद झाले होते आणि त्यातीलच एक मुंबई पोलीस दलातील उपनिरीक्षक तुकाराम ओंबळे यांचे देखील त्या ठिकाणी निधन झाले होते, म्हणजे ते शहीद झाले होते आणि यांचेच स्मारक उभारण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतला असून ते कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर बघा पर्याय ब सातारा. तर सातारा या ठिकाणी बघा या तुकाराम ओंबळे यांचे बघा स्मारक उभारण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आता सातारा जिल्ह्यामध्ये तुकाराम ओंबळे यांचे जन्मस्थान म्हणजे जन्मगाव आहे कोणते? तर केडंबे. केडंबे हे बघा तुकाराम ओंबळे यांचे बघा जन्मगाव आहे आणि या जन्मगावामध्येच बघा त्यांचे स्मारक हे उभारण्यात येणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, केडंबे हे तुकाराम ओंबळे यांचे जन्मगाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर नववा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास भारतरत्न देण्याचा ठराव हा महाराष्ट्र विधानसभेत मंजूर करण्यात आला? तर महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दोघांना देखील बघा भारतरत्न देण्याचा ठराव हा महाराष्ट्र विधानसभेत मंजूर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढी सदस्य संख्या आहे. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत?
तर राहुल नार्वेकर हे बघा महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष असून अण्णा बनसोडे अण्णा बनसोडे हे महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष बनलेले आहेत. आणि या महाराष्ट्र विधानसभेत बघा महात्मा ज्योतिबा फुले तसेच सावित्रीबाई फुले या दोघांना देखील भारतरत्न मिळावा यासाठी बघा एक ठराव मांडला आणि तो ठराव मंजूर करण्यात आला. पुढचा दहावा प्रश्न आहे, जर भारतरत्ना पुर भारतरत्नाबद्दल थोडीशी माहिती इथे आपण कव्हर करून घ्या रिव्हिजन म्हणून, थोडीशीच आहे, जास्त नाही आहे. त्यात जेव्हा भारतरत्न सुरुवात करण्यात आली हो बघा भारतरत्नाची, तर एकोणीसशे चोपन्न साली भारतरत्न या पुरस्काराला सुरुवात करण्यात आली. त्यावेळी तीन जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. किती? तीन जणांना. त्यानंतर भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती कोण? तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे बघा भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती आहेत. त्यानंतर पहिली महिला कोण ज्यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर एकोणीसशे एकाहत्तर साली बघा इंदिरा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार देऊन बघा सन्मानित करण्यात आले आणि त्या पहिल्या महिला ठरल्या होत्या भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणाऱ्या. आतापर्यंत पाच महिलांना बघा भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला आहे. दोन हजार चोवीस साली बघा पाच जणांना, किती? पाच जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. किती? पाच जणांना. एकूण भारतरत्न पुरस्कारांची संख्या किती झालेली आहे? तर त्रेपन्न. आतापर्यंत त्रेपन्न व्यक्तींना भारतरत्न या पुरस्काराने, जो भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे बघा भारतरत्न, तर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. जर आपण महत्त्वाचे चार पुरस्कार पाहिले तर पहिल्या क्रमांकावर येतो भारतरत्न, हा भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे. त्यानंतर पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री असे महत्त्वाचे चार पुरस्कार हे बघा भारताचे आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्र-, पुरस्कार जो आहे तो भारतरत्न आहे, जो भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात येणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क विदो विनोद कुमार शुक्ल. तर विनोद कुमार शुक्ल यांना बघा एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे हिंदीसाठी बघा हिंदी. हे हिंदी कवी आहेत बघा विनोद कुमार शुक्ल. कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर छत्तीसगड, छत्तीसगड या राज्याशी संबंधित असून यांना हा एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात येणार आहे. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर गुरु रामभद्राचार्य आणि गुलजार या दोघांना बघा अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर एकोणसाठवा आता विनोद कुमार शुक्ल यांना बघा प्रदान करण्यात येणार आहे. आतापर्यंत मराठीला बघा चार ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर मराठीला किती? चार ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाले असून पहिले कोण आहे? तर वि स खांडेकर. वि स खांडेकर हे पहिले मराठी कवी आहेत बघा, ज्यांना बघा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला होता. कोणत्या कादंबरीसाठी? तर ययाती. ययाती या कादंबरीसाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला होता आणि ते पहिले मराठी कवी ठरले होते ज्यांना बघा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला. त्यानंतर विवा शिरवाडकर, विंदा करंदीकर, भालचंद्र नेमाडे असे तीन महत्त्वाचे कवी आहेत बघा, ज्यांना देखील बघा ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. सर्वाधिक ज्ञानपीठ पुरस्कार हे कोणत्या भाषेला मिळालेले आहेत? तर बघा हिंदी. हिंदी या भाषेला सर्वाधिक बारा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले आहेत. किती? बारा हिंदी भाषेला. मराठीला किती मिळाले आहेत? तर बघा चार, चार मिळालेले आहेत मराठीला. कन्नडला आठ मिळालेले आहेत. त्यानंतर बंगालीला सहा मिळाले आहेत आणि आपल्या मराठीला चार मिळालेले आहेत. अकरावा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ब निधी तिवारी. निधी तिवारी यांची बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, भारताकडून अमेरिका किती टक्के टॅरिफ वसूल करणे करणार आहे? तर बघा सव्वीस. किती? सव्वीस टक्के. भारताकडून अमेरिका हे सव्वीस टक्के टॅरिफ वसूल करणार आहे. सत्तेचाळीस राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत अमेरिकेचे? डोनाल्ड ट्रम्प हे सत्तेचाळीस राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत आणि यांनी हा निर्णय घेतलेला आहे जो भारताकडून सव्वीस टक्के टॅरिफ हा आकारला जाणार आहे. तेरावा प्रश्न आहे, कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस पुरुष व महिला दोन्ही विजेतेपद कोणी पटकावले? तर आपल्या भारताने. आपल्या भारताने या कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस पुरुष व महिला दोन्ही विजेतेपद पटकावलेले आहेत. पुढचा चौदावा प्रश्न आहे, विधानसभा उपसभापती कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? इंग्लंडमध्ये आयोजन करण्यात आले होते, इंग्लंड लक्षात ठेवायचं आहे. तर विधानसभा उपसभापतीपदी पर्याय क अण्णा बनसोडे यांची बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. मगाशीच आपण पाहिलं विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? राहुल नार्वेकर. विधानसभेचे उपाध्यक्ष बनले आहेत अण्णा बनसोडे. राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती आहेत. विधान परिषदेची सदस्य संख्या आहे अठ्ठ्याहत्तर. या विधान परिषदेचे सभापती आहेत राम शिंदे, उपसभापती आहेत नीलम गोऱ्हे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, जॅगवार फायटर जेट उडवणारी पहिली भारतीय महिला पायलट कोण ठरलेली आहे? जिचं नाव आहे पर्याय अ तनुष्का सिंह. ही बघा जॅगवार फायटर जेट उडवणारी पहिली भारतीय पायलट ठरलेली आहे. सोळावा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, अर्जेंटिनामध्ये होत असलेल्या I S S F विश्व चषक स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये किती भारतीय नेमबाज हे सहभागी होणार आहेत? याचं उत्तर सांगण्या अगोदर हा जो काही I S S F विश्वचषक आहे बघा, तर हा अर्जेंटिनामध्ये होत आहे. कोणत्या ठिकाणी? तर अर्जेंटिना या ठिकाणी होत आहे आणि यामध्ये पर्याय क पस्तीस नेमबाज हे सहभागी असणार आहेत भारताकडून.
लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे. आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.